आपण अत्यंत महत्त्वपूर्ण तीन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महत्त्वपूर्ण निर्णय, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी जाणून महत्त्वपूर्ण सरकारी निर्णय काय आहे जाणून घ्या. 1 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 29 जानेवारी 2025 रोजी इतर मागास महाजन कल्याण विभागाने एक महत्त्वाचा सरकारी निर्णय जारी केला आहे. राज्यातील मागास महाजन कल्याण विभाग सदर निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे निधीचे वितरण करण्यात आलेले आहेत. जिल्हान्याय वितरित करण्यात आलेल्या निधी तपशील सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेला आहे आणि सरकारच्या इतर मागासवर्गीयांच्या निर्णयानुसार सरकारचा उल्लेख आहे. माध्यमिक व आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेचे प्राथमिक मंडळ तसेच ऊस कामगाराची मुले तसेच निवासी शाळांच्या मुलांसाठी आश्रमशाळा 27/9/2024च्या तारखेला सरकारचा निर्णय लागू करण्यात आला आहे. या प्रणाली अंतर्गत निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक आणि नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांसाठी परिभाषित योगदान पेन्शन सिस्टमची स्थापना केली गेली आहे. विभाग अनुदानासह निवासी आश्रमशाळांमधील वर्गासाठी नवीन लेखा उघडण्याच्या निर्णयानुसार प्रणालीला मान्यता देण्यात आली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माहे जानेवारी वेतन व भत्ते देयके अदा करणे कामी निधीचे वितरण करण्याबाबत जी निर्गमित 24 जानेवारी चा 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहूया सविस्तर. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी वेतन व भत्ते देयक अदा करण्याबाबत कामी निधीचे वितरण करण्याबाबत ग्राम विकास विभाग मार्फत दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की अधिकारी कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरता प्रतिमाह वेतनासाठी सरासरी खर्च व त्यांच्याकडील शिल्लक निधी विचारात घेऊन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरता रुपये 5 कोटी 25 लाख रुपये फक्त इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद यांना आहार संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर सदर अनुदान हे ग्रामविकास विभागाच्या मागणी क्रमांक L3 2515 इतर ग्रामीण विकास कार्यक्रम 00104 जिल्हा ग्रामीण विकास अभिकरण प्रशासन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासकीय खर्च राज्य पुरस्कृत योजना या लेखा शीर्षकांतर्गत 2024-25च्या तरतुदीमधून भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. जिल्हानिहाय वितरित करण्यात आलेल्या आता निधी तपशील सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कार्यालयातील गतिमान अभियान अंतर्गत अधिकारी कर्मचाऱ्यांना करावे लागणार हे 11 कामे GR निर्गमित 20/1/2025. कार्यालयीन गतिमान अभियान राबवण्याकरिता कार्यालय प्रमुख कर्मचारी यांना 11 प्रकारचे कामे पार पाडावी लागणार आहेत. याबाबतचे विषय व करावयाची कारवाई बाबत पुढीलप्रमाणे सविस्तर जाणून घेऊयात. यामध्ये कार्यालयाची वेबसाईटचे सुगमीकरणे, करण्याचे निर्देश आहेत, जेणेकरून सर्व नागरिकांना सहज व सुलभरित्या माहिती प्रदान होईल. तसेच कार्यालयीन स्वच्छता, पिण्याचे पाणी उपलब्धता तसेच स्वच्छतागृहाची स्वच्छता ठेवणे बाबत कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच नागरिकांना सेवा सुलभ मिळवण्याच्या दृष्टीने शासनाच्या दोन महत्त्वाकांक्षी योजनांची अंमलबजावणी करण्याचे तसेच अर्धन्यायिक प्रकरणे, चौकशी प्रकरणे, दंडाधिकारीय प्रकरणे, विविध पोर्टलवरील प्राप्त तक्रारी निर्गमित करण्याचे निर्देश आहेत. तसेच अभियंतांना भेटीसाठी वेळा सुनिश्चित करणे, लोकशाही दिनाची अंमलबजावणी, गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे, कार्यालयाची आवश्यकता डागडुजी व निगा राखणे तसेच क्षेत्रीय भेटीचे पूर्वनियोजन करून त्यानुसार क्षेत्र भेटी देणे, तसेच ई ऑफिसचा परिपूर्ण वापर व अभिलेख अद्ययावत करणे, याशिवाय अधिकारी कर्मचारी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करणे अशा प्रमुख विषयावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याबाबत पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग मार्फत 20/1/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे.